ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांबाबत आढावा घेण्यासाठी गुरुवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका मुख्यालय येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी, तिसरे नाट्यगृह, वर्तकनगर येथील म्हाडा आणि शॉपकीपर सोसायटीचा विषय, नागला बंदर येथील आरमार प्रकल्प, समाज मंदिरे, लता मंगेशकर संगीत विद्यालय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालय, तलाव सुशोभीकरण, स्वामी समर्थ मठाचे स्थलांतर यांच्यासह ओवळा माजिवडा क्षेत्रातील सर्व विकास कामांचा आढावाही घेण्यात आला. आता घोडबंदरकडे जाताना सर्व्हिस रोड असणार नाही. हे सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचे काम सुरू आहे. हे काम जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत या मार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक थांबवणे आवश्यक आहे. तरच नागरिकांना वाहतूक कोंडीतून दिलासा मिळू शकेल. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी मीरा भाईंदर आणि पालघर वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून घोडबंदर रस्त्यावरील अवजड वाहनांना मध्यरात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंतच परवानगी द्यावी. त्याबद्दलची अधिसूचना लवकरात लवकर काढावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. ठाणे शहरात भटक्या श्वानांचा नागरिकांना त्रास होत आहे. त्या श्वानांचा बंदोबस्त करावा, अशा अनेक तक्रारी नागरिकांकडून येत आहेत. त्या दृष्टीने शहराच्या बाहेर जुन्या जकात नाक्यांच्या परिसरात भटक्या श्वानांच्या पुनर्वसनास केंद्रासाठी महापालिकेने जागा द्यावी, त्याचे व्यवस्थापन स्वयंसेवी संस्था करतील, अशी सूचना मंत्री श्री सरनाईक यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना केली. ठाणे शहरातील मेट्रो आणि अंतर्गत मेट्रो सेवेला पूरक ठरेल अशी भविष्यकालीन वाहतूक व्यवस्था म्हणून पॉड टॅक्सी या प्रकल्पाचा विचार सुरू आहे. त्या प्रकल्पाच्या प्राथमिक आराखड्याचे सादरीकरण आजच्या बैठकीत खाजगी कंपनीद्वारे करण्यात आले. हा प्रकल्प PPP तत्वावर केला जाणार आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.